भाजपा आध्यात्मिक आघाडी गोविंद घुगे यांनी केल्या. गेल्या पंचवार्षिक कार्यकाळात नागरिकांनी दिलेल्या विकास विश्वासाच्या बळावर माजी नगरसेविका तथा महिला आणि बालकल्याण सभापती सौ कावेरी घुगे यांच्या माध्यमातून प्रभागात प्रत्यक्ष जमिनीवर दिसेल असा विकास साधण्यात आल्याचं त्यांनी सांगितले. या काळात महिला आणि बालकल्याण विभागातून अंगणवाड्यांची उभारणी, महिलांचं आरोग्य आणि सशक्तीकरणासाठी ग्रीन जिम, विविध भागात स्ट्रीट लाईट बसवून सुरक्षिततेला प्राधान्य, मोरवाडी, सिंहस्थनगर आणि भाद्रपद सेक्टरमधील रस्त्यांचे काँक्रिटीकरण आणि डांबरीकरण, पाणीपुरवठा आणि ड्रेनेज लाईनची कामे, उद्यानाचे नूतनीकरण तसेच धार्मिक स्थळांचे सुशोभीकरण करण्यात आले. या विकास कामांमुळे प्रभागातील नागरिकांच्या जीवनमानात सकारात्मक बदल झाला असून पुढील काळात विकास, संस्कार आणि रोजगार या त्रिसूत्रीवर प्रभाग क्रमांक 27 ड अधिक सक्षम, सुरक्षित, हरित आणि स्वावलंबी करण्याचा ठाम निर्धार गोविंद घुगे यांनी व्यक्त केला.
रामकृष्ण हरी, जय श्रीराम. आज भारतीय जनता पार्टीच्या वतीने मी प्रभाग क्रमांक 27 ड मधून उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. अद्यापपर्यंत भारतीय जनता पार्टीच्या वतीने कोणालाही EB form दिलेला नाही, परंतु इच्छुक उमेदवार म्हणून या ठिकाणी मी भारतीय जनता पार्टीच्या वतीने हा माझा ड मधून फॉर्म भरलेला आहे. यापूर्वी प्रभागाच्या माजी नगरसेविका, माझी पत्नी सौ कावेरी गोविंद घुगे या सर्वसाधारण ड गटातनंच 2017ला देखील उमेदवार म्हणून होत्या आणि सर्वात जास्त मतांनी त्या त्या ठिकाणी विजयी झालेला आहे. आणि निश्चित मला विश्वास आहे की आमची भारतीय जनता पार्टी न्याय दिल्याशिवाय राहणार नाही. निश्चित ते सगळा अंगाने विचार करून या ठिकाणी या प्रभाग 27मध्ये चारही उमेदवार सक्षम आणि चांगले देतील असा विश्वास आहे. आणि एकदा उमेदवार चारही डिक्लेअर झाल्यानंतर प्रभागातील जनता देखील भारतीय जनता पार्टीच्या पाठीमागे ठामपणे उभे राहील असाही मला विश्वास आहे. रामकृष्ण हरी, जय जय श्रीराम, जय श्री
महाराष्ट्र 24 न्यूजसाठी नितीन चव्हाण, सिडको.